निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ आज करत असताना दत्त महाराजांच्या पावन स्पर्शानं पवित्र झालेल्या या नरसिंहवाडीमध्ये दत्त महाराजांचा आशीर्वाद घेऊन आम्ही प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. आणि मी बंटी पाटील साहेब तुम्हाला एवढी खात्री देतो, जेव्हा जिल्हा परिषदेची सत्ता स्थापन करायची तुमची चर्चा चालू होईल त्यावेळी तुमच्याकडे शिरोळ तालुक्यातून सात जिल्हा परिषद सदस्य असतील. हा फाजील आत्मविश्वास नव्हे, हा विश्वास आहे, ही खात्री आहे. आणि याचं कारण अगदी कुणी काही म्हटलं तरी शिरोळ, जयसिंगपूर आणि कुरुंदवाडच्या नगरपालिकांच्या निवडणुकामध्ये सुद्धा गाजावाजा केला, पण त्यांच्यापेक्षा तीनच नगरसेवक आमचे कमी पडलेले आहेत. पैशाचं प्रचंड प्रदर्शन केलं, मताला सात हजार काय, आठ हजार काय, दहा हजार काय दर काढला, पण आम्ही आहेच पाठोपाठ. आणि आता तर सगळा ग्रामीण भाग आहे, आता खरं मैदानात आलेत ते, आणि त्यांना आम्ही सोडणार नाही, कारण हा शिरोळ तालुका कोणाच्या बापाचा नाही, ह्याचा मालक तर कोणी असू शकत नाही, कारण राजर्षी शाहू महाराजांची भूमी आहे, ही काय कोणाच्या बापजाद्याची मालमत्ता नाही. आणि त्यामुळं या शिरोळ तालुक्यामध्ये आम्ही शांतपणानं चळवळीची पार्श्वभूमी असणारी स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, शिवसेना असेल किंवा आदरणीय गणपतराव दादा असतील, आम्ही सगळ्यांनी बसून खऱ्या अर्थानं सच्च्या कार्यकर्त्याला न्याय द्यायचा, पैसेवाल्याला नव्हे, सच्च्या कार्यकर्त्याला न्याय द्यायचा आणि आपली सगळ्यांची ताकद त्याच्या पाठीमागं उभी करायची आणि त्याला लोकप्रतिनिधी करायचा, म्हणून आम्ही ही आघाडी केलेली आहे. आणि सगळे उमेदवार मगाशी बघितलं असले तर त्यात तुम्हाला कुठेही प्रस्थापित दिसणार नाही, गरज नाही प्रस्थापितांची. या सगळ्या नाहिरे वर्गातल्या सामान्य ज्यांच्याकडे वारसा नाही अशा कार्यकर्त्यांना खऱ्या अर्थानं संधी देण्याचं काम आम्ही केलेलं आहे. कारण कुणी या, पैसे घेऊन या आणि तुम्हाला संधी देतो आणि आमच्या निष्ठावंतांनी सतरंजा उचलाव्या अशी परिस्थिती आमच्या आघाडीकडे नाही आहे, लक्षात ठेवा. बरं, पैसा यांच्याकडे आला तो तरी कुठला हो? काय रोजगार हमीच्या कामावर जाऊन पैसा कमावला? हा, काटा मारून कुठला पैसा आहे आम्हाला चांगला माहिती आहे, त्याचा हिशेब करायला लावू नका, कधीतरी काढील ते. पण एकदा म्हटले की टक्केवारीत घ्यायला तुम्हाला कोणी काय नको म्हटलं तर काय, पण या शिरोळ तालुक्याचं आमदारपद सारे पाटील साहेबांच्याकडे होतं, माझ्याकडे होतं. मी दहा वर्षे खासदार होतो. एकही माणूस कधी आम्ही अशा भानगडीत कुठं तोंड घातले असं सांगणारा सापडणार नाही, लक्षात ठेवा. आणि यांचं मात्र असं आहे की तुमच्याकडं टक्केवारी द्यायला नसतील तर बँकेत कर्ज टाकतो, पण पहिला पैसे जमा करा आणि मग मंजुरीचं पत्र घेऊन द्या. आणि त्यातनं आलेला पैसा आता हे जर का ग्राम निवडणुकीत ग्रामपंचायत असू दे, जिल्हा परिषद असू दे, नगरपालिकेत उधळत असतील तर हा सगळा पैसा आपलाच आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे ही अशा प्रकारची मक्तेदारी जर का तुम्हाला मोडून काढायची असेल तर भलेही आपल्यामध्ये थोडे बारीक सारीक काही मतभेद असले तर ते मतभेद बाजूला ठेवून एक दिलानं पुढे जावं लागेल. सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन आम्ही चाललेलो आहोत. सगळ्या म्हणजे सगळ्या क्षेत्रातल्या लोकांना आम्ही बरोबर घेऊन चाललेलो आहे. एकही वर्ग वंचित राहणार नाही याची दक्षता आम्ही उमेदवारी देताना चाललो. काही ठिकाणी उमेदवार ऍडजस्ट होत नव्हते, त्यावेळी सचिननं मगाशी सांगितलं त्याबद्दल आम्ही एकमेकाला दिले. राजपूत सर आमचे शिवसेनेचे आहेत, पण ते स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून निवडणूक लढवत आहेत. आमचे अजित दानवे संघटनेचे आहेत, काँग्रेसमधून निवडणुका लढवत आहेत. कारण पहिल्यांदा आम्ही काय केलं की ज्या त्या क्षेत्रामध्ये जे प्रभाव क्षेत्र आहे, ज्या, ज्या त्या पक्षाचं त्या त्या प्रभाव क्षेत्रानुसार आम्ही अगदी जागा वाटप करून घेतला. आणि त्या ठिकाणी जा जर उमेदवार उपलब्ध नसेल तर एकमेकाला आम्ही उमेदवार सुद्धा पुरवले, पण काही करून जिंकायचं हा निर्धार करून आम्ही या मैदानामध्ये उतरलेलो आहोत.